Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. श्री अष्टविनायक तरुण मंडळ कोरवली, कोरवली येथे अष्टविनायक मंडळाच्या वतीने कैलासवासी श्रीशैल अर्जुन वाळे यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिरचं आयोजन करण्यात आलं होतं. मंडळाकडून रक्तदानाचे महत्त्व समजावून ते पटवून देण्याचे काम केले. रक्तदान यशस्वी होण्यासाठी आकाश मंजुळे, गणेश दसाडे, अनिल लटके, अमोघसिद्ध भोपळे, बाळासाहेब कोळी, यश काळजे, तुषार पाटील, धनंजय वाळे, सिद्धाराम माळगोंडे, विनायक सुतार, अक्षय माळगोंडे, मौलाली शेख व इतर आदींनी परिश्रम घेतले. ब्लड बँक टीमनेही मंडळाचे कौतुक केले. उन्हाळ्यामुळे इतर ठिकाणी 5-6 रक्तदान होत आहे. अशा परिस्थितीत तुमच्या मंडळाने 40 रक्तदात्याने रक्तदान केले म्हणून त्यांनी मंडळाचे कौतुक केले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.